अरे बापरे, इकडे पाठीमागे बघा मित्रांनो काय व्ह्यू आहे बघा, खतरनाक यार. रोहित काय कसं वाटतंय रूम?
खूप छान वाटते, तुम्ही बघू शकता एवढी प्रशस्त रूम आहे.
हां
बाहेरचा एरिया पण खूप छान आहे. फक्त पाऊस आहे त्यामुळे जरा फिरता येत नाही, पण एकदम मस्त आहे, भारी आहे.
मस्त आहे ना, एक नंबर. इकडे माझ्या मते सगळ्या वॉटर स्पॉट ॲक्टिव्हिटी वगैरे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा इकडे सगळं त्यांनी दिलेलं आहे लोकेशन कुठे कुठे काय काय आहे ते. हा जो स्विमिंग पूल आहे ना तो फक्त रूमधारकांसाठी आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आता आपण मगाशी रूम बघितले ना, त्या रूममध्ये जर कोण राहत असेल तर त्यांच्यासाठी हा एक स्पेशल पर्सनल असा एक स्विमिंग पूल आपण म्हणू शकतो, तो या ठिकाणी बनवलेला आहे. किती कष्ट चालतात ना व्हिडिओच्या पाठी ते तुम्ही आता बघा थोडक्यात. करून या ठिकाणी प्रोग्राम वगैरे आहेत ना, तुम्ही आरामात अरेंज करू शकता. माझ्या मते बड्डेचं म्हणा फंक्शन किंवा कुठलंही अजून फंक्शन तुम्ही आरामात या ठिकाणी करू शकता. बघा एरिया वगैरे खूप असा मोठा आहे, खरंच युनिक आहे, युनिक. हां युनिक, खतरनाक, म्हणजे प्रश्नच नाही मित्रांनो, काहीतरी वेगळीच फिलिंग आहे, जबरदस्त जबरदस्त, प्रश्नच नाही यार.
नंबर चिपळूणातलं वन स्टॉप डेस्टिनेशन जिथे सर्व काही आहे, तेही फक्त स- मी किंमत सांगणार नाही, ती अगदी गुलदस्त्यात ठेवा, कारण की संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात एवढं स्वस्त तुम्हाला कोल्हापूरमध्ये पण भेटणार नाही.
बस बस या
रत्नागिरी तर खूप दूर राहिलं, त्यामुळे स्टे ट्यून.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत एका सुंदर अशा ठिकाणी. त्या ठिकाणाचं मी काय तुम्हाला नाव सांगणार नाही आहे, जस्ट असं म्हणजे असं बघण्यासाठी चाललेलो आहो. माझ्यासोबत आहे आपला भाऊ, बघू शकतो तन्मय, आम्ही दोघं आहे, त्याचबरोबर पुण्यावरून आलेला रोहित देखील आहे. सो एकंदरीत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बरेच अशी धमाल मस्ती असणार आहे, डेली ब्लॉग असणार आहे आपला आजचा. सो व्हिडिओमध्ये बनून राहा. आता सर्वप्रथम आपण जाणार आहोत भैरीच्या मंदिराच्या इथे. आज सकाळपासून आहे ना जाम पाऊस झाला आहे, इकडे पण आता पुढे काळोखी धरली. आता जाईपर्यंत तरी काय आला नाही पाहिजे पाऊस बस, कारण का रेनकोट वगैरे घेतला नाही आम्ही, कारण जाताना आज आपण फोर व्हीलरमधून जाणार आहोत आणि आज पाठी बसलो त्यामुळे प्रॉपर असं बोलता येतंय. चिपळूणमध्ये हल्ली आहे ना काय विचारू नका, दोन तीन दिवस भयानक पाऊस पडतोय, ना कुठे फिरता येत आहे ना कुठे जाता येत, अशी कंडिशन आहे. तर मग गांधारेश्वरने जाऊ दे. सो आता आम्ही जरा बघूया, गांधारेश्वरला पण पाणी भरलं होतं थोडंसं, बघूया आता खाली झालंय का ते.
माझ्या युट्यूबवर.
तर मित्रांनो आता आम्ही गाडी वगैरे पार्किंग केलेली आहे, आपण आता चाललोय फोर व्हीलरमधून. बघू शकता तुम्ही, आता आपण भैरीच्या मंदिराच्या इथे जाऊन पोहोचू, त्यानंतर मग रोहित देखील येईल, मग आपण एकत्र जाणार आहोत. कुठे चाललोय काय चाललोय तुम्हाला समजेल थोड्या वेळामध्ये. खूप दिवसांनी आलोय ह्या ठिकाणी, म्हणजे चालत असं परत वेळेला कधी येत नाही, पण आज जरा म्हटलं गाडी लावूया आणि जाऊया, तर सुंदर वाटतंय. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत, बघू शकता वेदांत देखील आलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत डी स्टारला. आणि ॲक्च्युली तसं बघायला गेलात ना तर तिकडे काय काय गोष्टी असणार आहेत त्या तुम्हाला थोडक्यात आता या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच, आणि एकदम डीपली गोष्ट तुम्हाला नंतर रील्सच्या माध्यमातून बघायला मिळतीलच. पाठीमागे बघू शकता रोहित आहे, आपला मित्र देखील आहे आणि इकडे तन्मय देखील आहे. सगळेजण आम्ही आता टोटल पाच जण आहोत.
आणि वेदांच्या गाडीत बसायचं आम्हाला भाग्य मिळालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हेवी ड्रायव्हर वेदांत पवार, ज्याला तुम्ही ओळखत असालच, चिपळूणमधले असतील ते ओळखत असतीलच बरेच जण. वेदांत, काय सांगशील, आज आम्हाला घेऊन चाललास फिरायला?
नाही नाही, कसं आहे, सगळे रील स्टार एवढे मोठे आमच्या गाडीत बसणं म्हणजे गाडीचं मोठ, पहिले तर गाडीचं भाग म्हणजे पहिले तर गा <laughs>
चला जातो जातो, दरवाजा उघडा जातो.
दरवाजा बघा रे.
पहिले तर गाडीचं भाग्य, नंतर आमचं भाग्य की आता आमची गाडी, आता काय गाडी पावन झाली आमची. <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे डी स्टार खूप भारी रिसॉर्ट आहे, म्हणजे खूप नवीन गोष्टी आहेत तिथे.
आणि
मग लग्नाचा हॉल असेल, त्याच्यानंतर लॉन असेल, त्याच्यानंतर तिथे सुंदर असं तिथे गार्डन आहे, परत त्याच्यानंतर तिथे आपल्याला खूप गोष्टी आहेत. सांगितलं तर आता ब्लॉग कमी पडेल, सगळं आत्ताच रिव्हील करत नाही. पुढे बघा काय काय आहे ते तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघा आणि अनुभवा आणि आनंद घ्या.
येस येस मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि बघा चिपळूणचा पाऊस जर अनुभवा. दोन तीन दिवस कंटिन्युअसली पाऊस आहे चिपळूणमध्ये, त्यामुळे पाऊस पण अनुभवा आणि आमची आजची व्हिडिओ आहे ना ती पण शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर D star water park resort पेडांबेमध्ये आहोत. ते बघा समोर बोर्ड पण आहे, Pedhambe D star water park. सुंदर आहे मित्रांनो, एंट्रन्सच बघा कसला आहे तो, त्यामुळे आतमध्ये तर नक्कीच भन्नाट असणार गोष्टी. आपण आता बघूया, थोडक्यात दाखवतो मी तुम्हाला, जास्त काय दाखवत नाही, त्यासाठी आपण स्पेशल नंतर व्हिडिओ बनवणार आहोतच.
गाडी आतमध्ये टाकायची.
सो आता चला आज जाऊया ना.
डायरेक्ट देसाई काकांना फोन.
काय बोलताय पब्लिक,
एकदम
एकदम मस्त.
बघताय ना, मस्तच आहे मस्तच आहे. आपण आता आज जाऊया, आत गेलो आपल्याला समजेल ॲक्च्युअल काय काय गोष्टी आहेत त्या.
गाडी जाते रे.
तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत मित्रांनो, बघू शकता बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत इकडे. माझ्या मते सगळ्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी वगैरे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा इकडे सगळं त्यांनी दिलेलं आहे लोकेशन कुठे कुठे काय काय आहे ते. आणि आता नेमका पाऊस लागलाय. आणि काय माझं नाव काय सांगितलं
आम्ही ओळख घेताना आम्ही फ्युचर फ्युचर स्टार जे असणार आहेत, ज्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपले विनायक बाईत साहेब हे करतात, त्यांचं नाव आपण चुकून विनायक बाईत विनायक माळी घेतलंय.
मी ते
तर ठीक आहे, फ्युचर हे जे फ्युचर आहे ते माझ्या आत्ता वर्तमानात माझ्या तोंडात आलंय, तर तुम्ही ते गोड मानून घ्यावं.
नाही नाही
शब्द लवकरच खरा होईल.
खरं होईल.
तर चला मित्रांनो, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण रूम्स बघणार आहोत, तिकडे शूटिंग करणार आहोत. इकडे आपला मित्र रोहित, त्याच्यासाठी आम्ही खास आलोय, पुण्यातनं आलाय आणि आज रात्री चाललाय, त्यामुळे त्याला शूट घ्यायचंय. सो आम्ही आलेलो आहोत, पहिलं रूम बघणार आहोत. आणि बघा ना वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी बघून घ्या, बघून घ्या. हा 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 एक नंबर, मस्त मस्त. माझ्या मते बरेचसे चिपळूणकर आले असतील असं वाटतंय मला, कारण चिपळूणमध्ये आहे, जवळपास आहे म्हटलं आलेले असणार, पण मी पहिल्यांदा आलोय त्यामुळे एवढा उत्साहाने व्हिडिओ बनवतोय. सो आता आपण रूम देखील बघूया, सगळं थोडक्यात बघूया आपण. आज पाऊस पण आज आहे ना खूप जास्त आहे, थोडक्यात सगळं दाखवतोय मी. हे बघा इकडे रूम वगैरे आहेत आतमध्ये.
करायचे असं दोन आपल्या टार्गेट, बरोबर. पुढच्या रविवारी दोन शूट वगैरे करून टाकू.
ड्रोन शूट पहिली पण आमच्याकडे गेलेली.
केलेले आहे तुमच्याकडे आपण ती कोणत्या फॉर्मॅटमध्ये, ऑडिओ फॉर्मॅटमध्ये आहे.
रोहित, काय कसं वाटतंय रूम?
खूप छान वाटते,
आणि त्याचे व्हिडिओ आहेत तुमच्याकडे?
हां,
तुम्ही बघू शकता एवढे प्रशस्त रूम आहे. बाहेरचा एरिया पण खूप छान आहे.
हां, त्याचे व्हिडिओज असतील ना ड्रोन शॉटचे तर खूप चांगला प्रोव्हाइड
फक्त पाऊस आहे त्यामुळे जरा फिरता येत नाही, पण एकदम मस्त आहे, भारी आहे.
मस्त आहे ना?
उद्या सगळे देणार आहे.
एक नंबर सिस्टमॅटिक आहे मित्रांनो सर्व अगदी गोष्टी. काय वाटते ओम?
काय भारी. अजून काय यायला मस्त वाटतं रे. एकदा येऊया आपण सगळ्यांनी.
येऊया येऊया.
खरंच मस्त आहे.
थोडक्यात दाखवते सगळं, अगदी डिटेल तुम्हाला दाखवत नाही. डिटेल ह्याची एक व्हिडिओ मी संडेला करणार आहे, तर त्यावेळी तुम्हाला समजेलच.
आता एक असा मधनं आहे, मधनं असा
इकडे आपली व्हिडिओ चाललेली आहे. रोहित खास पुण्याला चालला आहे, त्यामुळे तो आज शूटिंग करून घेतोय. काय वाटते वेदांत तुला?
काय नाही, भावाची कलाकारी बघतोय, भाव कसं करतो, बॅकग्राऊंड खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्या आपण घ्यायला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे. शब्द जरा जड असले तरी भावना खूप सोप्या आहेत, समजून घ्या.
वेदांताचा आम्हाला वास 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 वेदांताचा आम्हाला इकडे घेऊन आला आहे. नाही पण खरंच रूम बघा मित्रांनो, सुंदर रूम आहेत. मी आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देईनच, याबद्दल काय टेन्शन नाही. आणि इंस्टाग्रामवर देखील रील्स येतील थोड्या दिवसामध्ये. वाह, सुंदर सुंदर सुंदर, वाह.
ए असे एक व्हिडिओ करूया, असे बसूया सगळे.
आणि आता बघू शकता मित्रांनो, बाहेर आलेलो आहोत आपण. लाईट्स वगैरे आता चालू झालेले आहेत, संध्याकाळ झाली आहे ना. बघा हा असा आजूबाजूचा काही परिसर आहे, सुंदर आहे. इकडे देखील रूम्स आहेत. इकडे खाली सगळं माझ्या मते जेवणाचं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तिकडे देखील जाऊया. पाऊस आला ना मित्रांनो की असं छत्री घेऊन फिरावं लागतं. आज काय सगळं गडबडच करतोय पाऊस. मस्त एरिया आहे, खूप मोठा असा एरिया आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता water park आहे. बऱ्याच अशा स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि हा असा उंचावरून बघण्यात आलेला व्ह्यू आहे माझ्या नजरेतून. तुम्हाला कसा पाहायला मिळते एकदा कमेंट करून जरूर कळवा. मस्त नेमका पावसाळा आहे आणि ह्या ठिकाणी मी आलो आहे. जर थोडं उन्हाळा असतो तर नक्कीच आपण आज उतरलो असतो. काय वाटतं वेदांत?
होय, नक्कीच उतरलो असतो, बघून आम्हाला राहत नाहीये, पण भावाची आजची बस आहे, त्यामुळे भावाला जायचंय.
होय होय तेच.
आपण आता
बाकी सगळं चांगलं आहे.
<laughs>
ते जे आहेत ना ते आमच्या आयुष्याला लागले.
आणि इकडे बघू शकता मित्रांनो, हा आहे पूर्णपणे एक असा बँक्वेट हॉल आहे, जेणे जेणेकरून ह्या ठिकाणी प्रोग्राम वगैरे आहेत ना तुम्ही आरामात अरेंज करू शकता. माझ्या मते बड्डेचं म्हणा फंक्शन किंवा कुठलंही अजून फंक्शन तुम्ही आरामात ह्या ठिकाणी करू शकता. बघा एरिया वगैरे खूप असा मोठा आहे, तिकडे हॉल वगैरे आहे बनवलेला रेडीमेड. सो खूप सुंदर आहे, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तिकडे रूम्स, इकडे हा हॉल, जर लहान मुलं असतील किंवा जर कोणाला एन्जॉयमेंट करायचं असेल तर इकडे water park देखील आहे. सो खूप सुंदर आहे, मस्त वाटलं मला. आता आपण मागाशी तिकडून खालून आलो, एंट्रन्स वगैरे मस्त मस्त एक नंबर अरेंजमेंट आहे. इकडे खास स्विमिंग पूल देखील आहे. आपण आता इकडून तिकडे जाऊया, मग तुम्हाला दाखवतो मी एक एक गोष्ट करत सगळ्या ज्या आहेत त्या. अरे बापरे, इकडे पाठीमागे बघा मित्रांनो काय व्ह्यू आहे बघा, खतरनाक यार. इकडे स्विमिंग पूल आहे, बरोबर वॉटर पार्कच्या पाठीच हे एक स्विमिंग पूल आहे. इथे प्रशस्त असं स्विमिंग पूल आहे. जवळजवळ माझ्या मते मला वाटते वीस पंचवीस जण आरामात या स्विमिंग पूलमध्ये मजा करू शकतात, एवढं आहे. आणि आणि बघा तिकडे साईडला पण आहे कॉर्नरला माझ्या मते पार्टिशन ठेवलं आहे, खोली जास्त आणि खोली कमी असं, तिकडे लहान मुलांकरता असावं कदाचित.
जास्त वीस पंचवीस फूट.
आणि हा सर्वात मोठा स्विमिंग पूल आपल्या
Baby pool,
आणि हे बघा इकडे वॉटर डान्स, आपण काय म्हणतो त्याला, बरोबर बोलतो ना मी?
चिपळूणातला.
dance, water dance, rain dance.
हां तेच Rain dance, त्याचा देखील तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि हे बघा सगळ्या स्पॉट ॲक्टिव्हिटी आहेत ज्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सुंदर सुंदर. सो हा एक स्विमिंग पूल आहे मित्रांनो, बघू शकता. पण हा जो स्विमिंग पूल आहे ना तो फक्त रूमधारकांसाठी आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आता आपण मगाशी रूम बघितले ना, त्या रूममध्ये जर कोण राहत असेल तर त्यांच्यासाठी हा एक स्पेशल पर्सनल असा एक स्विमिंग पूल आपण म्हणू शकतो, तो या ठिकाणी बनवलेला आहे. सो तुम्ही इथे त्याचा आनंद घेऊ शकता. काय नजारा आहे बघा, बाजूलाच आहे आपला पेडांबेचा रोड तिकडे, आणि आजूबाजूला संपूर्ण अगदी अशी हिरवळ, आणि या हिरवळीमध्ये तुम्ही या स्विमिंग पूलमध्ये बसून आनंद घेऊ शकता. मस्त. आपल्या रोहित भावाचा शूट चाललेला आहे रीलसाठी. हळू बोलतोय कारण तिकडे तो बाईट देतोय, जो हुकला नसते ना ती. मित्रांनो किती कष्ट चालतात ना व्हिडिओच्या पाठी, ते तुम्ही आता बघा थोडक्यात.
शुभम बोल. हो येतो येतो, मी आता डिस्टर्बला आलोय, निघतो आता इकडनं लगेच.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेलच की व्हिडिओच्या पाठी किती कष्ट असतात ते. बी टी एस तुम्ही बघितलं असेलच. सो अशा काही गोष्टी असतात. तुम्हाला म्हणजे प्रत्येकाने दिसताना व्हिडिओ तीस सेकंद, चाळीस सेकंद, एक मिनिट दिसत असते, पण त्याच्या पाठीमागे कुठेतरी दोन दोन तीन तीन तासाचे मेहनत असते मित्रांनो.
एकदम गोडवा.
आणि आता बघा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आम्ही सगळे शूटिंग करतोय, तर चालायचंच आहे, खास तुमच्यासाठी सगळं चाललंय. सो एकदा नक्की मित्रांनो प्रेम द्या आपल्या व्हिडिओला.
अरे ती सवय झाली.
आलेलो आहोत कॉन्फरन्स हॉलमध्ये, बघू शकता. वा, एखाद्या पब बीपमध्ये गेल्यासारखी फिलिंग आहे या. <laughs> बघा बोललो होतो ना, आई शपथ, मला वाटते खरंच युनिक आहे, युनिक. हा युनिक, खतरनाक, म्हणजे प्रश्नच नाही मित्रांनो, काहीतरी वेगळीच फिलिंग आहे, जबरदस्त जबरदस्त, प्रश्नच नाही यार. आणि आपल्या चिपळूणमध्ये ना मित्रांनो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, मी पहिल्यांदा बघतोय, लिटरली पहिल्यांदा बघतोय. हा उगाच काय, मस्तच मस्तच, वा. तर आता आपण बसलेलो आहोत बरोबर खाण्याच्या सेक्शनमध्ये, बघू शकता तुम्ही. आत्ताच एक डिश देखील येऊन गेलेली आहे, ती तुम्हाला पुन्हा एकदा मी नंतर दाखवतो थोडी सिनेमॅटिक पद्धतीने. सो ह्या ठिकाणी आता आम्ही थोडं बसलो आहे, बऱ्यापैकी आता सगळ्या काही गोष्टी तुम्हाला दाखवून झालेल्या आहेत माझ्या. आणि पुन्हा एकदा सांगतो, डिटेल व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळेलच, रोहित असेल किंवा मग आपला वेदांत असेल किंवा माझ्या चॅनलवर देखील बघायला मिळेलच. सो एकंदरीत मित्रांनो माहोल आहे ना इथला खूप सुंदर आहे आणि अजून बऱ्याच अशा डिशेस आहेत जे तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. हे एक आपण नॉर्मल रोहितची शूटिंग होत शूटिंग होती त्यामुळे आपण इथे आलो होतो, पण आलो पण खूप छान वाटलं कारण बऱ्याचशा गोष्टी इथे पाहायला मिळाल्या मला देखील. सो मी देखील आता बऱ्याच लोकांना सजेस्ट करेन, एवढं मात्र नक्की.
तर मित्रो, कसं आहे ना, आम्ही या ठिकाणी आलो होतो, सर्व शूटिंग वगैरे केलेलं आहे. जाता जाताना काही पदार्थ आहेत ते आता थोडे टेस्ट करून जातो. हे आहे पापलेट फ्राय. तो कुठला पदार्थ होता? कोळंबी.
पोटात गेला तो कोळंबी फ्राय.
हां, कोळंबी फ्राय बघू शकता. थोडं माफ करा कारण ती डिश दाखवण्याआधीच पटकन संपली.
पटकन संपली.
सो आता आपण हे ट्राय करूया.
कोळंबी सोबतची चटणी काही.
ठीक आहे, ठीक.
कोळंबी संपली.
सो आता बघूया आपण हे ट्राय करूया पापलेट फ्राय.
तू रेकॉर्ड पण करतोय काय म्हणतो?
सो अशा बऱ्याचशा प्रकारचे पदार्थ तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जातील.
सगळं करतो.
सो एकदा नक्की व्हिजिट करा मित्रांनो. सो आता आम्ही हे जरा संपवतो, मग तुमच्याशी बोलतो.
हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल थोडक्यात आपण हे जे संपूर्ण रिसॉर्ट आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडा प्रमाणात का होईना आपण इथे खाल्लं देखील, छान वाटलं. इकडचं ॲम्बियन्स मित्रांनो खरंच उत्तम आहे. काय वाटतं रोहित?
खरंच इथं आल्यावर एकदम शांत वातावरण आहे आणि इथं तुम्ही जे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी बघताय तर अं, खरंच एकदम बेस्ट आहे.
हां
आणि नुसतं वॉटर स्पोर्टच नाही तर या ठिकाणी अं, जे अं, जेवण आहे, जेवण सुद्धा उत्तम क्वालिटी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, एकदा नक्की या.
होय
आणि खूप छान म्हणजे छान एरिया आहे, चिपळूणपासून थोड्याच अंतरावर आहे, एकदा नक्की भेट द्या.
होय. तर आता आम्ही मित्रांनो पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत, कारण ऑलरेडी कमीत कमी आम्हाला इथे दोन ते अडीच तास गेलेले आहेत. बोललो होतो एक तासामध्ये होऊन जाईल. आणि आपली संपूर्ण टीम आहे. काय वाटतं, मजा आली ना रे?
अरे खूप मजा आली, खूप मजा आली.
हां, संडेला तर येऊच आपण.
फक्त पोहायलाच राहिले यार, फक्त पोहायच राहिले यार.
हां, काय वाटतं तन्मय? तन्मय तर घरी बसला होता, म्हटलं चल जरा सहज जाऊन येऊया.
अरे बाबा,
सो मजा आली पण एकंदरीत.
तर हे पाणी बघून जरा इच्छा होते, खाणं पण मस्त होतं.
ते खायला पण मस्त होतं सगळं.
आणि एकदा लास्ट आपण एकदा वेदांत, वेदांत काय वाटतं तुला? आपण
एक नंबर चिपळूणातलं वन स्टॉप डेस्टिनेशन जिथे सर्व काही आहे, तेही फक्त स- मी किंमत सांगणार नाही, ती अगदी गुलदस्त्यात ठेवा, कारण की संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात एवढं स्वस्त तुम्हाला कोल्हापूरमध्ये पण भेटणार नाही.
बस बस या
रत्नागिरी तर खूप दूर राहिलं, त्यामुळे स्टे ट्यून, एकदम भारी काहीतरी येणार आहे.
बरोबर. आणि कसं आहे ना मित्रांनो, ॲक्च्युली वेदांतचा फोन आला आणि मी पटकन निघालो. प्लॅन असा कोणताच नव्हता, खरंच प्लॅन कोणताच नव्हता की इकडे जायचं आहे. एमर्जन्सीमध्ये पटकन निघालो, थोडीशी व्हिजिट मारली आणि डिटेल ज्या व्हिडिओ आहेत ना तुम्हाला थोड्या दिवसात बघायला मिळणार आहेत, प्रश्नच नाही आहे.
धुरळा धुरळा नुसता धुरळा.
आणि ना तुम्हाला सगळं सगळं समजेल, रेट्स वगैरे किंवा ज्या काही गोष्टी असतील अजून ॲडिशनल ते सगळे समजतील. तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटू कोकणातल्या अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.